राहाता तालुक्यात बैलपोळा सणानिमित्त विविध वस्तूंनी बाजारपेठा गजबजून गेल्या आहेत. शेतकरी राजा मोठ्या उत्साहानं आपल्या धन्यासाठी खरेदी करताना दिसत आहे. बैलांची सजावट, कृषी अवजारे, रंगीबेरंगी काठ्या, झूल, पाट्या, पूजेचं साहित्य यासाठी मोठी गर्दी उसळली आहे. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस न झाल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर काहीशी चिंता देखील दिसून येत आहे. सणाचा उत्साह असूनही खरीप हंगामाची अनिश्चितता शेतकऱ्यांच्या मनात खंत निर्माण करत आहे. याचा परिणाम बाजारपेठेत प्रचंड उत्साह मात्र साहित्य खरेदीवर काहीसा परिणाम दिसून आलाय. महाराष्ट्रात सर्व समाज बांधव सर्व सणवार मोठ्या एकोप्यानं साजरा करतात. तसाच बैलपोळा सणही साजरा होत असून काही मुस्लिम बांधव दुकानदारांनी बाजारपेठ फुलल्या, मात्र पावसाअभावी शेतकरी चिंतेत आहे. मात्र मोठ्या उत्साहानं आपल्या कामधेनू लक्ष्मीसाठी आपल्या परीनं साहित्य खरेदी करत असल्याचं सांगितलंय.
काय पाऊस कमी पडल्यामुळे ना आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी थोडासा नाराज आहे आणि मार्केटमध्ये एवढा मोठा प्रचंड नाही का पोळ्याचा बाजार भरून पाऊस नसल्यामुळं शेतकरी नाराज असल्यामुळं खरेदी कमी करू राहिला आणि हा पोळा सण पूर्ण महाराष्ट्रात नाही का साजरा केला जातो. आता आम्ही मुस्लिम समाजात असून सुद्धा नाही का हिंदू धर्माच्या सगळ्या समाज सणांना जे आहे का प्रत्येक वेळेस नाही का त्यात भाग घेतो, परंतु शेतकरी नाराज असल्यामुळे नाही का व्यापारी सुद्धा नाराज झाले, कारण जे व्यापाऱ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माल भरला तो सेल नाही होऊ राहिला, त्यामुळे शेतकरी नाराज, व्यापारी नाराज है ना. तरी पण लोक जे आहे प्रचंड उत्साहामध्ये हा सण साजरा करणार आणि करू राहिले. ते बाजारात आता बरेचसे जसे मोरके आहे, मोरक्या काही नवीन प्रमाणात आलं, नवीन सूत आलं नाही, काही नॉयलनमध्ये आल्या, पहिले फक्त सुती येत होत्या, रेशममध्ये आल्या, कलरमध्ये पण नाही का वेगवेगळे प्रकारचे कलर जे आता जे आहे का जे चायना आयटम जे आपल्याकडे भरपूर आलेले आहे ना, गोंड्यामध्ये वेगवेगळे प्रकार आले, रेशममध्ये गोंडे आले, पहिले फक्त सुती येत होते, उलनमध्ये गोंडे आले, असे नवीन नवीन प्रकारमध्ये आलेले. नाही कसं आहे, आपण जे नगरीत राहतो, ही साईंची नगरी, सबका मालिक एक है ना, त्या नगरीत राहतो आणि सगळ्यांनी गुणागोविंदांनी है ना, हिंदू मुस्लिम जे जिथे जेवढे समाज आहे, सगळ्यांनी एकत्र राहून हे सण साजरे केले पाहिजे. हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.